राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या ग्रामदैवत हनुमान मंदिरात सात दिवसीय हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं होतं. या अंतर्गत ग्रामप्रदक्षिणा आणि श्री संत ज्ञानेश्वर माऊली पालखी दिंडी सोहळा काढण्यात आला. या सोहळ्यात ग्रामस्थांसह महिला आणि वारकरी मंडळींचा उत्स्फूर्त सहभाग होता. राधानगरी तालुक्यातील कौलव ग्रामस्थांच्या वतीनं श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. या अंतर्गत श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीची ग्राम प्रदक्षिणा दिंडी मोठ्या भक्तिभावात पार पडली. या सोहळ्याची सुरुवात ग्रामदैवत श्री हनुमंतरायांच्या मंदिरातून करण्यात आली. ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती पालखीत विराजमान करून टाळ मृदुंगाच्या गजरात आणि हरिनामाच्या गजरात पालखी दिंडीनं ग्रामप्रदक्षिणा केली. व्यासपीठ प्रमुख हरिभक्त ईश्वरा महाराज लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा पार पडला. प्रत्येक गल्लीत रामकृष्ण हरीचा जयघोष झाल्यानं गावातील वातावरण भक्तिमय बनलं होतं. या दिंडीमध्ये महिलांचा लक्षणीय सहभाग होता. अनेक महिला भगवी पताका खांद्यावर घेऊन डोक्यावर तुळशी वृंदावन ठेवून सहभागी झाल्या होत्या. ठिकठिकाणी पारंपरिक वारकरी खेळही सादर करण्यात आले. सोहळ्याच्या अखेरीस विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेसमोर आरती करून पालखी दिंडीची सांगता करण्यात आली.